नमस्कार, मी मुग्धा धोत्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करते Star Media Marathi. एक नवा कोरा चित्रपट तेवीस मे पासून प्रेक्षकांच्या भेटीला येतो, ज्याचं नाव आहे Mangalashtaka Returns आणि त्या चित्रपटातील कलाकार आज आपल्यासोबत आहे. नमस्कार, कशा आहात?
नमस्कार. मस्त, तुम्ही?
काय सांगाल या चित्रपटाविषयी आणि तुमच्या भूमिकेविषयी?
अम, नमस्कार, मी Sonal Pawar, Paulaste स्पेशली, आणि माझा माझी पहिली पहिली फिल्म Mangalashtaka Returns येते तेवीस मेला रिलीज होते. आणि अ, जशी एखादी भाजी बनवताना फोडणी व्यवस्थित बसल्याशिवाय भाजी बनत नाही, तसंच माझं इथे कॅरेक्टर आहे. मी विलन प्ले करते. सो तेवढ्या ताकदीने विलन प्ले करणं माझ्यासाठी चॅलेंज होतं, कारण आतापर्यंत तुम्ही बघतच आला असाल की सिरियलमध्ये मी खूप अशी शांत किंवा अत्याचार होतोय किंवा खूप पॉझिटिव्ह असं कॅरेक्टर प्ले केलंय, पण आता पहिल्यांदा तुम्ही मला मोठ्या पडद्यावर ॲज अ विलन म्हणून बघणार आहात. सो मजा आली आणि छान आहे हे कॅरेक्टर, थोडं वेगळं आहे, क्रिस्पी आहे. मी हिरो हिरोईनच्या मध्ये कशी येते आणि कशी फोडणी बरोबर बसवते तुम्हाला बघायला तेवीस मेला मिळणार आहे.
ह्या चित्रपटात मी ॲक्च्युली ना अनिरुद्धचा बेस्ट फ्रेंड दाखवलोय, जो लीड हिरो करतोय, अनिरुद्ध ऋषभ, आणि सक्षमचा मित्र. आम्ही अ, तीन मित्र असे कॉलेजमध्ये. मी खूप अप- अभ्यास, तुम्हाला दिसला असेल ट्रेलरमध्ये, नुसते पुस्तकच घेऊन फिरतोय. तर खूप असा अभ्यास करणारा सिन्सिअर स्टुडंट यांच्या सगळ्यांमध्ये. आणि अ, जी लीड करते दुसरी शीतल, तिचा पण भाऊ मी दाखवले. म्हणजे या दोन ग्रुपमधला मी मेडिएटर आहे कम्युनिकेशन करण्यासाठी, यांच्या काही गोष्टी असतील तर त्या पास करण्यासाठी. सो किरण म्हणून एक कॅरेक्टर आहे, खूप छान अभ्यास केला आहे त्याचा. आणि अभ्यास अभ्यास अभ्यास, फक्त पिक्चरमध्ये अभ्यासच दिसतोय माझा. <laughs> आणि अ, मुळातच तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी मीडिया इंडस्ट्री रिप्रेझेंट करतो, तर माझा पण हिच्यासोबत हा पहिलाच चित्रपट आहे. माहित नाही नंतर ऍक्टिंग काय करेल की नाही माहित नाही, पण <laughs> ठीक आहे.
तुम्ही बोलले की तुम्ही मीडिया इंडस्ट्रीमध्ये आहात, तर हे ॲक्टिंगमध्ये येणं हा योग कसा जुळून आला?
जसं मी अ, आताच सांगितलं ट्रेलर लॉन्चला की फिल्मची जी प्रोसेसिंग आहे पोस्ट आणि प्री, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी इन्व्हॉल्ड असल्यामुळे हे किरण म्हणून एक कॅरेक्टर होतं जे खूप चांगलं आणि डिसेंट कॅरेक्टर आहे. आणि योगेश सरांचं म्हणणं आहे तूच डिसेंट दिसतो, तूच कर की हे कॅरेक्टर. तर ते लास्ट डेपर्यंत शूटिंगच्या माझ्या मागे लावले, ते तू कर तू कर. म्हणजे असं झालं की लास्टला कॉस्ट्युम पण माझे मलाच घ्यावं लागले, म्हणजे माझेच घरातले कपडे, कारण मी नाहीच म्हणतो शेवटपर्यंत सर मला नाही करायचं, मला माझं बॅक एंड सिस्टीम राहू द्या, मला अभिनय मला नाही वाटत की मी करेल की नाही, होईल की नाही. सो ते झालं, म्हणजे त्यांचं ते क्रेडिट ॲक्च्युली, त्यांनी माझ्याकडून ते करून घेतलं छान.
तू बोललीस की विलन हे करायला खूप चॅलेंजिंग होतं, तो तू अशी काय मेहनत केली, काय तयारी केली या कॅरेक्टरसाठी? कोण इन्स्पिरेशन आहे का, किंवा तू काय तुझा प्रोसेस काय होतं या कॅरेक्टर?
खरं तर म्हणजे विलन प्ले करणं चॅलेंज आहे, पण अशी वेगळी तयारी करायची गरजच नाही लागली मला.
ऑलरेडीच विलन केले घरातले.
हा, घरात मी विलन असते कारण सतत मी सगळ्यांवर ओरडत असते, अं, ही गोष्ट इथे का, अशीच का, मला अप टू डेट लागतं सगळं. आणि तसंच आहे कारण अं, मी सतत त्या शीतलवर ओरडत असते आणि मला माझा फोकस हेच आहे की हा, मला फार मेहनत नाही घ्यावी लागली.
जास्त प्रॅक्टिस नाही करावं लागलं म्हणजे तिला. हा.
हा, फक्त ते कॅमेरा समोर पोर्ट्रे करताना आपल्याला तेवढं लाऊड किंवा मी घरी ए काय वगैरे असं करेन तर ते मला तिथे करता आलं नाही, एवढंच आहे. पण मजा आली करताना. जे मी ॲज अ सोनल म्हणून करू शकत नाही ना, अशा काही गोष्टी मी ॲज अ जुली म्हणून केल्या. माझं कॅरेक्टर नेम जुली फर्नांडिस आहे. मी I T ऑफिसमध्ये बॉस आहे. सो मी असा रोख सगळ्यांवरती, स्पेशली हिरोईनवर ॲज युजल. सो मजा आले करताना आणि ते तुम्ही बघालच.
तुझी ही पहिली फिल्म आहे, तर ही फिल्म तुझ्या करिअर पॉइंटला पण एक टर्निंग पॉइंट होता आणि तुमच्या पर्सनल लाईफवर पण एक टर्निंग पॉइंट होता, तर त्याविषयी काय बोल तुमच्या ही फिल्म किती तुमच्यासाठी?
हो, माझ्यासाठी खूप स्पेशल आहे कारण फिल्म पहिलीच आहे ही माझी. आणि जसं name itself Mangalashtika Returns, film तर केली Mangalashtaka Returns, पण खऱ्या आयुष्यात सुद्धा Mangalashtaka Returns अशा झालेल्या आहेत आमच्या. सो या फिल्म मुळे मला माझ्या आयुष्याचा जोडीदार भेटला.
<laughs> यांचं मंगलाष्टकच झाला.
<laughs> आमचा मंगलाष्टका झाला.
<laughs>
<laughs>
तुम्ही या फिल्म साठी एकत्र काम केलं आणि नंतर लग्न केलं, तर काय फरक जाणवला एकमेकांच्या बद्दल?
अम, खरं तर मी ऑफिसमध्ये होते आणि अम, हे कॉलेज सेक्शनमध्ये, त्यामुळे एकत्र असं काम नाही झालं.
मी कॉलेज सेक्शन.
पण अदरवाईज येणं जाणं म्हणा किंवा सतत सेटवरती व्हॅनिटीमध्ये असं एकत्र होतो आणि चांगले मित्र होतो. मी तर चांगली मैत्रीण होती, यांच्या मनात काय होतं मला माहित नाही आधीपासून.
हो, नाही असं काही नव्हतं.
<laughs> याचं उत्तर तेच देतील.
ॲक्च्युली खूप चांगली अं, म्हणजे रिकमेंडेशन, याचं क्रेडिट आहे जिने मला रिकमेंड केलं होतं, कारण ते कॅरेक्टरायझेशन जेव्हा मी कास्टिंग करत होतो तेव्हा ते कॅरेक्टर वाचताना मला लक्षात आलं की हे कॅरेक्टर कोण करेल.
हो,
मग मी माझी एक मीडिया फ्रेंड आहे, तिला मी ते विचारलं, तिने ते नंबर दिला आणि लकीली ही पुण्यात होती त्या दिवशी. तर म्हटलं तुम्ही या मॅडम आणि आपण तुमचं एक लुक टेस्ट सारखं काहीतरी करूया प्रोसेस. आणि ते सिलेक्शन प्रोसेस झाली आणि ती लुक टेस्ट नंतर तर लाईफ टेस्ट आता आहे माझी चालू सध्या. <laughs>
म्हणजे ते असं झालं की विलन म्हणून कास्ट करता करता हिरोईन म्हणून आयुष्याचं कास्टिंग केलं त्यांनी.
हो, ॲक्च्युली तसं म्हणायला हरकत नाही.
मी <laughs>
आणि सोनलचं पण क्रेडिट आहे माझ्या ऍक्टिंग स्किल्समध्ये, कारण जेव्हा मी स्क्रिप्ट वाचायला जसं हिचं स्केड्यूल संपलं आणि ही मुंबईकडे निघाली आणि दुसऱ्या दिवशी माझं शूट चालू होणार होतं आणि माझ्या हातात एवढ्या मोठ्या स्क्रिप्टचं पेजेस होते आणि मला आलं टेन्शन की हे आजपर्यंत आपण कधी केलेलं नाहीये. आणि मीला जिथे असेल तिथे म्हटलं फोन केला, तो काय करायचं का कुठे असेल तिथे उद्या. ही पहिले दि- म्हणजे ॲक्च्युली मुंबईत गेली होती आणि दुसऱ्या दिवशी परत हिला मी पुण्यात बोलवून घेतलं, का तर मला तू ऍक्टिंग सांग बाबा हे काय करायचंय. कारण काय आपल्याला मी कसं पडद्या पडद्याच्या मागे आपण ऑपरेट करतो, फ्रंटला येताना भरपूर काही गोष्टी असतात ज्या तिने मला शिकवल्या आणि मग मी तसं पुढे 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 वापर केला त्याचा छान. <laughs>
तर फिल्मचं नाव आहे Mangalashtakka Returns तर आणि तुझं लग्न पण झालंय, तर एक छोटासा उखाणा,
म्हणजे लग्नात ठीक आहे, ते लग्नाच्या अनुषंगाने होते. आता अं,
काही पण एक छोटासा.
अ, तयार करतो काहीतरी जुगाड.
हा तयार करू शकतो, पण मी अं, मी नाही जुगाड करू शकत.
अ,
हा, समीर मला मदत.
सोनलला दिली मी लग्नाची भूमिका. सगळ्यांनी तेवीस मेला जाऊन बघा चित्रपट रिटर्न्स मंगलाष्टका. <laughs> सोपं आहे, कारण तिला भूमिका पण दिली आणि मंगलाष्टका पण झाल्या. येस.
बापरे, मला समीरच मदत करेल. अं, नाही, मला जेन्युअनली नाही सुचत आहे ग.
तू हेल्प करू शकतोस.
नाही, मला नाही येत आता, माझा कोटा संपला, <laughs> स्टॉक संपला आमचा. <laughs>
मग आधी कुठले घेतलेले उखाणे पण चालेल.
हा.
छान, मलाही ऐकायचं आहे.
हा, आधी लग्नात मी लग्नात उखाणा घेतला होता. अक्कलकोटच्या प्रवासात अ, स्वामींचा योगायोगाने अभिषेक झाला. अक्कलकोटच्या प्रवासात स्वामींचा योगायोगाने एकत्र अभिषेक झाला.
अभिषेक झाला.
अ, स्वामींच्या आशीर्वादाने समीर कायमचा माझा झाला.
वा, खूप छान, खूप छान. ओके, तर या चित्रपटाविषयी, तर या चित्रपटात एवढे मोठे सिनियर कलाकार आहेत, तर तुम्हाला त्यां म्हणजे प्रसाद ओक सर आहेत, आनंद इंगळे सर, तर त्यांच्यासोबत काम करताना कसं वाटलं?
आनंद दादासोबत मी काम नाही केलं, पण प्रसाद दादा आणि मी एकत्र होतो, कारण आम्ही ऑफिस सेक्शनला होतो. तर खूप शिकायला मिळालं मला, खूप. म्हणजे छोट्या छोटे सीन सुद्धा, अगदी एक डायलॉग जरी असेल ना तरी त्यातून बारीक बारीक जागा कशा काढायच्या हे शिकायला खूप मजा आली. आणि अ, अ, अजून सीन पाहिजे होते दादासोबत असं खरं तर वाटत होतं. खूप कमी असे सीन आम्हाला वाटायला आले, पण खरंच मजा आली आणि खूप शिकायला मिळालं. खरंच सिनियर आर्टिस्ट कडून हे शिकण्यासारखं आहे. एकतर वन टेक आर्टिस्ट, म्हणजे पाठांतर चोख आलं की डायरेक्ट टेक, म्हणजे कमाल, मजा आली मला.
स्क्रिप्ट आली की फक्त वाचायची, डायरेक्ट तिथे जाऊन सॉलिड. मी तर ॲक्च्युली माझे जे को स्टार होते, जसं ऋषभचं पण काम खूप चांगलं झालं या फिल्ममध्ये. ऋषभने त्याच्या भाषेवरती काम केलंय, त्याच्या म्हणजे पर्सनॅलिटीजवरती काम केलंय, ते तो सांगेलच तुम्हाला. सेम शीतलचं पण, त्या दोन्हींनी कॅरेक्टर्स एकदम छान केले आणि शीतलने पण मला ऑनस्क्रीन तिथे खूप मदत केली काम करताना, इम्प्रोव्हायझेशन, कारण तिचं काम. आणि या सगळ्यांमध्ये जर चांगलं कौतुक करायचं तर सक्षमचं. सक्षम, मी आणि ऋषभ आमची अशी गँग जमली होती की आम्ही ब्रेकमध्ये व्हॅनिटीत एवढा राडा करायचो, पण मग आम्हाला असं वाटायला लागलं होतं त्या सतरा दिवसात की आम्ही रिअल लाईफ बेस्ट फ्रेंड्स आहोत का. टिल डेट आम्ही आज जर तो असता नाही ते तर हसून हसून वेळ आहे, एवढं आम्ही एन्जॉय केलं फिल्मला. सो सक्षमकडून पंक्च्युअलिटी, ऍक्टिंगचे व्हेरी पंक्च्युअल, म्हणजे आठचा कॉल टाइम आहे सातला तिथे, कारण आम्ही बरोबरच निघायचो शूटला यायला, तर पंक्च्युअल. प्रसन्न सरांसोबत, आनंद सरांसोबत पण माझे कॉलेजचे सीन्स होते. आनंद सर पण सॉलिड आहेत.
म्हणजे एवढे भराभरा डायलॉग बोलतो आम्ही, फक्त बघण्यासारखे, <laughs> बाकीच्यांचं तर माहितीच नाही. नाही यार, सॉलिड त्यांची केमिस्ट्री, त्यांची कॉमेडी फिल्ममधले, हा सगळं. सो आमचा जो लास्ट सिक्वेन्स आहे ना, तो खूप मजेशीर झाला. तो फिल्ममध्ये आता सगळ्यांना बघायला आवडेल.
ओके, तर तू कॉलेजचे सीन्स केलेत, तर ते करताना तुझे कॉलेज लाईफचे मेमरीज असे जागे झाले तसं झालं?
अरे शंभर टक्के खूप मस्ती केली म्हटलं ना आम्ही आमच्या कॉलेज लाईफमध्ये तर एवढा धुमाकूळ केला तिथे. अं, अं, ते रनिंग रेसचे काही सीन्स होते म्हणजे, आणि काय दोनशे दोनशे ज्युनियर आर्टिस्ट, ते पण आमचे कॉलेज फ्रेंड्सच आम्हाला वाटायला लागले होते सगळे. सिम्बायोसिस सारखं एवढं ह्यूज कॅम्पस आणि नुसतंच गाण्याचे तुम्ही आता रॅप सॉन्ग बघितलं असेल, एक्झामचे अँथम्स आहे. मी ॲक्च्युली फक्त पुस्तकच पुस्तक पुस्तक आणि काही सिरियस सीन्स आहेत माझे यांच्या दोघींमधले, पण मजा खूप केली आम्ही त्या सतरा दिवसात. म्हणजे ते दिवस आजही मी आता गाडीत येत होतो तर खूप आठवलेत आम्हाला. सो कॉलेजचे दिवस तर शंभर टक्के आठवलेत मला, आणि ते जस्ट because of Rishabh आणि सक्षम यांच्यामुळे झाले ते. <laughs> खूप अजूनही आम्ही भेटतो.
म्हणजे ट्रायो अजून सुद्धा आहे तिघं. हा.
अं, त्यानंतर अं, जी श्वेता खरा, तिने पण काम केलं, ती अं, प्राजक्ता असेल, श्वे- श्वेताने पण खूप मस्ती केली आमच्यासोबत. आणि आमचं कसं त्यांचं हॉटेल जवळ होतं, आम्ही त्यांना पिकअप करायचो संध्याकाळी आणि शूटला जायचो सकाळी सकाळी. सो ते आमचं कॉलेजचा कट्टाच झाला होता तिथे. <laughs> आणि यांना त्रास देणं, कॅन्टीनमध्ये बसूनच राहणं, म्हणजे रिअल लाईफ कॅन्टीन सारखं आम्ही मस्त सेट होतो तिथे.
हा, हे मी हे मी खूप मिस केलं.
ओके, म्हणजे खूपच मजा केली आहे तुम्ही हे.
हो, कॉलेजमध्ये खूप मजा केली आम्ही.
ओके, सो जाता जाता प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
अं, ज्यांचं लग्न होणार आहे, ज्यांचं लग्न झालंय, जे घटस्फोट घ्यायचा विचार करतात किंवा मी कोर्टात जाणार, मी गे- गेलंच पाहिजे किंवा तू माझ्यासाठी परफेक्ट नाही असं जे बोलतायत, त्यांना प्लीज मी विनंती करते की कोणतंही पाऊल उचलण्याआधी तेवीस मेला आमची फिल्म रिलीज होते Mangalashtaka Returns, नक्की जाऊन बघा तुम्ही. घटस्फोटाचा विचार असेल तर नक्कीच तो मागे घेता येईल. आणि ज्यांचं लग्न आहे, जे कपल आहेत वगैरे, त्यांनी तर आवर्जून बघा. जे कॉलेजला जाणारे आहेत, लेक्चर बंक करतायत, बंक करा, पण जाऊन आमची फिल्म नक्की बघा. सो येत्या तेवीस मेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होते Mangalashtaka Returns.
Returns चित्रपटगृहात नक्की बघ.
तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा.
येस, माझा सिम्पल मेसेज आहे, कारण आता तुम्ही बघितलं असेल कंपनीचं I T sections दाखवले आणि पुणे पण आय टीचं हब आहे आणि आताच्या I T लाईफ्समध्ये ना डिवोर्सचं प्रमाण प्रचंड वाढत चाललं आहे. सो त्या म्हणजे तो डिवोर्सचं जो प्रमाण वाढतंय त्याला एक कनेक्टेड मेसेज आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की प्रेक्षकांना आवडेल. याच्यामध्ये कॉलेज लाईफ आहे, चार गाणी आहेत, कॉमिक सीन्स एवढे मोठे मोठे आर्टिस्ट आहेत, सगळं खूप असं ग्रँजर आणि छान झालंय. तर नक्की प्रेक्षकांनी जाऊन बघावं असं मला वाटतं. तेवीस मेला Mangalashtak Returns.